नमस्कार. उन्हाळा सुरू झाला की आईस्क्रीम कुल्फी खायला सगळ्यांनाच आवडते. तर आज आपण झटपट मलाई कुल्फी दूध जास्त वेळ न आटवता घरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. दूध पटकन आटवण्यासाठी काय करायचं, कमी वेळात घरी विकत मिळते तशी रवाळ दाणेदार कुल्फी करायची असेल तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. रेसिपी इतकी सोपी आहे की व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच करायला घ्याल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. साहित्य बघू. कस्टर्ड पावडर, वेलदोड्याची पूड, काजू बदाम मी बारीक करून घेतलेले आहेत, मिल्कमेड, साखर आणि फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. कृती करायला सुरुवात करूया. इथं मी जाड तळाची कढई आधीच तापत ठेवली होती, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. आता त्यामध्ये दूध घालून घ्यायचं. असं केल्याने कढईला दूध चिटकणार नाही किंवा खाली दूध लागणार नाही. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. दुधाला छान उकळी येऊ द्यायची. दुधाला एकदा उकळी आली की त्यामध्ये मस्त अशा केशरच्या काड्या घालून घ्यायच्या. सुरुवातीलाच केशर घातल्याने दुधाला छान मस्त रंग येतो आणि केशरचा फ्लेवरसुद्धा दुधामध्ये मस्त उतरतो. सतत हलवत राहायचं. साईडला जी साय येते ती आपल्याला मोडत राहायची आहे, दुधामध्ये ती मिक्स करत राहायची आहे, म्हणजे छान रवा दाणेदार टेक्स्चर आपल्या कुल्फीला येईल. ह्याच पद्धतीने साधारण पाच मिनटं आपल्याला दूध छान उकळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी जास्त करायची. दुधाला उकळी येते, साधारण पाच मिनटं झालेले आहेत. त्यामध्ये आता मी मिल्कमेड घालून घेतलं आहे. तुम्हाला जर मिल्कमेड वापरायचं नसेल तर तुम्ही, मी इथे अर्धा लिटर दूध वापरलं आहे, तर तुम्ही एक लिटर दूध वापरा आणि ते अर्धा लिटरपर्यंत आटवून घेतलं तरीही चालेल. गॅसची फ्लेम कमी केली. एका वाटीमध्ये थंड दूध घेतलं, त्यामध्ये कस्टर्ड पावडर आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. कस्टर्ड पावडर दुधामध्ये छान मिक्स झाली आहे, ती आता आपण दुधामध्ये घालून घेऊयात. दुधामध्ये घातल्यानंतर इथे मी गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे. सतत ढवळत राहायचं. साधारण तीन ते चार मिनटं दूध आपल्याला छान पुन्हा एकदा उकळू द्यायचं आहे, म्हणजे कस्टर्ड पावडरही छान शिजल्या जाईल आणि दुधालाही छान दाटसरपणा येईल. दूध थोडंसं उकळलं गेलं की त्यामध्ये आता मी साखर घालून घेणार आहे. मिल्कमेड वापरलेलं आहे, ते गोड असतं, त्यामुळे इथं मी तोच अंदाज घेऊन चवीपुरती साखर घालणार आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सगळं छान मिक्स करायचं. साखर घातल्याने दूध थोडंसं पातळ होतं, तर पुन्हा एक उकळी येऊ द्यायची. इथे दूध छान घट्ट झालंय, त्यामध्ये आता काजू बदामची पूड आणि वेलदोड्याची पूड घालून घेतलेली आहे. थोडीशी एक उकळी आली की गॅस बंद करायचा आणि मिश्रण थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवलं होतं. मिश्रण थंड झालंय. इथे आता कुल्फी सेट करण्यासाठी मी इथं कुल्फीचे मोल्ड घेतलेले आहे, त्यामध्ये मी तयार मिश्रण भरून घेणार आहे.
तुमच्याकडे जर कुल्फीचा साचा नसेल तर तुम्ही यूज अँड थ्रोचे जे छोटे कप्स असतात त्यामध्ये मिश्रण भरून तसं सेट केलं तरीही मस्त कुल्फी सेट होते. आता इथं मी सगळ्या मोल्डमध्ये मिश्रण भरून घेणार आहे. अर्धा लिटर दुधामध्ये मस्त मोठ्या आकाराच्या सहा कुल्फ्या बनवून तयार होतात. मिश्रण अगदी व्यवस्थित सहा कुल्फ्यांसाठी पुरेसं झालेलं आहे. सगळे मोल्ड मी भरून घेतलेले आहेत. आता कुल्फी सेट करण्यासाठी आपल्याला ठेवायची आहे. कुल्फी घरी सेट करताना बऱ्याच वेळेला तिच्यामध्ये बर्फ जमतो किंवा आईस क्रिस्टल येतात, तर तसं होऊ नये म्हणून कुल्फीच्या मोल्डला आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. याला झाकण होतं म्हणून मी झाकण लावलेत. तुमच्याकडे जर झाकण नसतील किंवा तुम्ही यूज अँड थ्रोचे कप वापरणार असाल तर झाकणाच्या ऐवजी तुम्ही सिल्वर फॉईल पेपर किंवा बटर पेपर वरती लावला आणि त्याला रबर लावून पॅक केलं तरीही चालेल. आता तयार कुल्फीचे मोल्ड आपल्याला डीप फ्रीजला म्हणजे जिथं बर्फ तयार होतो तिथं आपल्याला साधारण तेरा ते चौदा तासांसाठी फ्रीज करून घ्यायचं आहे, म्हणजे कुल्फी छान सेट होईल. इथं रात्रभर मी कुल्फी सेट होण्यासाठी ठेवली होती, अगदी मस्त सेट झाली आहे. आत्ता तुम्हाला पाचच कुल्फ्या दिसत असतील, राहावलं गेलं नाही. मध्ये मध्ये मी उघडून बघितलं आणि एक कुल्फी खाऊनसुद्धा टाकली. आता तयार कुल्फीमध्ये आपल्याला काड्या खोचायच्या आहेत, त्यासाठी सुरीच्या साहाय्याने मधोमध मी असं थोडंसं एक छिद्र करून घेतेय. इथे आता मी आईस्क्रीमच्या काड्या घेतलेल्या आहेत. करून घेतलेल्या छिद्रामध्ये आईस्क्रीमची काडी आपल्याला खोचून घ्यायची आहे. ह्याच पद्धतीने सगळ्या काड्या मी खोचून घेणार आहे. आपली इथं कुल्फी तयार झाली. कुल्फी डिमोल्ड करण्यासाठी इथं मी एका ग्लासमध्ये पाणी घेतलंय. सेट करून घेतलेला कुल्फीचा मोल्ड आपल्याला पाण्यामध्ये थोडासा बुडवायचा आहे आणि थोडंसं ट्विस्ट केलं की अगदी व्यवस्थित आपली कुल्फी डिमोल्ड होते. याच पद्धतीने संपूर्ण कुल्फी मी काढून घेणार आहे. मस्त वरनं पिस्त्याचे काप घातलेत. पिस्त्याचे काप अगदी ऑप्शनल आहेत, वरनं छान दिसावं म्हणून मी घातले, तुम्ही नाही घातले तरी चालेल. अगदी छान रवाळ दाणेदार आणि मस्त सॉफ्ट टेक्स्चरची कुल्फी आपली तयार झाली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.